रांगेतील स्थान हा घटक शिकणार आहोत. रांगेतील स्थान हा जो घटक आहे तो स्पर्धा परीक्षेला म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा, मंथन परीक्षेला याच्यावर प्रश्न विचारले जातात. आता याच्यावर कशा पद्धतीचे प्रश्न येतात? सरळ सरळ आपण काढत असतो, पण याला एक ट्रिक आहे, म्हणजे एक सूत्र वापरायचं थोडक्यात. आणि हे सूत्र काय कुठे लिहिलेलं नसतं, तर आपण प्रश्नांचा सराव केल्यानंतर आपल्याला बरोबर ते आयडिया येते आणि मग आपण ते सोप्या पद्धतीने आपल्याला ते गणित सोडवलं जातं, म्हणजे ते गणित चुकत नाही. तर पहा, एक उदाहरण आहे. तर तुम्हाला या घटकामध्ये प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात, तर आपण एक पाहू. पहा, त्या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे की तुम्हाला सरासरी प्रश्न कसे असतात, तर रांगेमध्ये तेरा मुले आहेत, मध्ये कितवा क्रमांक आहे, हे सोपे प्रश्न आहेत. मग तुम्हाला मधल्या विद्यार्थ्याचा क्रमांक विचारला जातो किंवा डावीकडून तो कितवा आहे, उजवीकडून कितवा आहे, आणि त्यावर तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये आपण काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, एक प्रश्न आहे की एका रांगेत सविता बरोबर मध्यभागी उभा आहे. कुठं उभा आहे? मध्यभागी. तिचा क्रमांक तेरावा आहे. सविताचा क्रमांक कितवा आहे?
तेरा.
तेरावा क्रमांक आहे, मध्यभागी. तर रांगेत एकूण किती मुले किंवा मुली आहेत? तर त्या ठिकाणी तुम्हाला एक सूत्र आहे. पहा, तुम्हाला मधला क्रमांक विचारला की त्या ठिकाणी तुम्ही काय करायचंय, कितवा आहे मधला क्रमांक,
तेरावा.
मग त्याच्यासाठी एक ट्रिक आहे. काय आहे तर पहा, मधला क्रमांक गुणिले दोन वजा एक, या पद्धतीच्या सूत्राचा वापर आपण मधला क्रमांक विचारला की आपण वापरायचा आहे. आता त्या ठिकाणी आपल्याला मधला क्रमांक कितवा आहे? तेरावा. किती आहे? तेरावा. त्याला गुणिले किती करायचं? दोन करायचं. आणि तेर दुने सव्वीस, या ठिकाणी पुढं काय करायचंय? वजा एक. किती आले? सव्वीस मधून एक गेला पंचवीस. म्हणजे त्या रांगेमध्ये किती मुलं आहेत सगळे?
पंचवीस.
पंचवीस मुलं आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची पहा, तुम्हाला मधला क्रमांक विचारला आणि पूर्ण मुले विचारले तर एक गोष्ट म्हणजे कोणती की तो जो अंक आहे पूर्ण विद्यार्थ्यांचा तो विषम संख्या येते, समसंख्या येत नाही. आता त्या ठिकाणी तुम्हाला काय विचारलंय पहा, पहा पर्याय किती दिले त्यांनी, बावीस, पंचवीस, चोवीस आणि तेवीस. आता बावीस आणि चोवीस ही समसंख्या आहे, ते दोन पर्याय तर नाहीच आहेत, मग राहिले किती, पंचवीस आणि तेवीस. म्हणजे परीक्षेच्या ज्यावेळेस तुम्ही प्रश्न सोडवतात त्यामुळं असे सोपे जे प्रश्न आहेत ते कमी वेळात सोडवायचे, म्हणजे आपल्याला अवघड प्रश्नाला जास्त वेळ देता येतो. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक किती आहे, दुसरा आहे, पंचवीस हे उत्तर त्याचं बरोबर आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? म्हणजे मध्यभागी प्रश्न विचारला की रांगेमध्ये मध्यभागी एवढा एवढा क्रमांक आहे आणि तर रांगेमध्ये मुले किती आहेत, तर त्यावेळेस ह्या सूत्राचा, ह्या ट्रिकचा तुम्ही वापर करायचा, तुमचं उत्तर बिलकुल चुकणार नाही. लक्षात आलं? आता दुसरा एक प्रश्न असतो याच्यामध्ये, रांगेतील स्थान किंवा पहा एक तार आहे. पहा आपण प्रश्नपत्रिका सोडवताना अशा पद्धतीचे प्रश्न येतात. एक तार आहे ती एवढ्या एवढ्या ठिकाणी कापलेली आहे, तर त्या तारेचे किती तुकडे झालेले आहेत, असतात की नाही असे प्रश्न? मग त्यावेळेस तुम्ही पहा या ठिकाणी आपण एक उदाहरण पाहू की एक तार सात ठिकाणी कापली. किती ठिकाणी कापलेली तार?
सात.
सात ठिकाणी कापली. पहा तार सात ठिकाणी कापली. नंतर प्रत्येक तुकड्याचे अकरा तुकडे केले. किती तुकडे केले?
अकरा.
पहा या ठिकाणी अकरा तुकडे केले. आणि त्यांनी काय विचारले तर एकूण तुकडे किती झाले? काय विचारले तर एकूण तुकडे किती झाले. तर यामध्ये किती ठिकाणी कापलेली ती तार? किती ठिकाणी कापली?
सात.
सात ठिकाणी कापलेली. पहा मग आता यासाठी देखील आपण अगोदर रांगेतलं जे पाहिलं ना मुलांचं, काय केलं होतं, मधला क्रमांक गुणिले दोन वजा एक केलं होतं. आता या ठिकाणी काय करायचंय, तार किती ठिकाणी कापली? सात ठिकाणी, म्हणजे कापाची संख्या काय म्हणायचंय,
कापाची संख्या.
संख्या किती आहे? सात. कापाची संख्या त्यानंतर अधिक एक. मग आता कापाची संख्या या ठिकाणी किती आहे? सात अधिक एक किती झाले? आठ. आठ झाले की नाही? आणि काय विचारले त्यांनी? तुकडे किती आहेत?
अकरा.
अकरा तुकडे केलेत. म्हणजे या ठिकाणी किती तुकडे आले? हे आठ आले.
अकरा.
मग अकरा गुणिले आठ किती आले रे उत्तर? अठ्ठ्याऐंशी. लक्षात आलं? म्हणजे या ठिकाणी तुकडे आपल्याला किती? सात अधिक एक केलं, कापाची संख्या अधिक एक करायचं, फक्त वजा करायचं का अधिक करायचं ते कन्फ्युजन करायचं नाही, अधिक एक करायचं आणि जेवढे तुकडे आहेत त्याला गुणिले किती केलं? आठ केलं, म्हणून उत्तर किती आलं? अठ्ठ्याऐंशी. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला त्यावर वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. आता पहा, दुसरा आणखीन वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारलाय. घटक एकच आहे पण त्याच्यावर प्रश्न काय केले तर वेगवेगळे विचारले. पहा, प्रत्येकी एक मीटरचा एक तुकडा, एक मीटरचा याप्रमाणे सात मीटर कापड किती ठिकाणी कापावे लागेल? पहा, सात मीटर कापड किती ठिकाणी कापावे लागेल? आता पहा, ज्या विद्यार्थ्यांना वर्गात काहीच कळत नाही त्या विद्यार्थ्यांनी काय करायचंय? सगळ्या सोप्या असे जे सोपे प्रश्न येत त्याला पहा, एक लाईन मारून घेतली कच्ची आणि रब आणि पटकन करायचंय. किती ठिकाणी कापायचं सांगितले त्यांनी?
सात.
सात. म्हणजे किती आहे? सात मीटर कपडा. कपडा किती हा? सात मीटर आहे. आणि एक एक मीटरचे आपल्याला काय करायचे? तुकडे करायचे. पहा, एक दोन तीन चार पाच सहा आणि हा सात. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, बरोबर ना? म्हणजे किती आले तुकडे? तुकडे म्हणजे कापड किती झालं? सात मीटर झालं. एक दोन, पहा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. पण कापले किती ठिकाणी? एक दोन तीन चार पाच सहा.
लक्षात आलं? पण मी ट्रिक कशी सांगितली होती तुम्हाला? ज्यावेळेस आपल्याला कापड कापायचं सांगितलंय किंवा तार तारेचं सांगितलंय त्यावेळेस मी ट्रिक काय सांगितली होती तुम्हाला की जी संख्या दिली त्याला वजा काय करायचंय, एक करायचंय. म्हणजे सात वजा एक किती आलं? सहा उत्तर आले. लक्षात आलं? आणि जर हे नाही आलं तर सरळ सरळ हा फॉर्म्युला वापरा, म्हणजे गोंधळ होणार नाही, उत्तर चुकणार नाही. लक्षात आलं? हे जर केलं तर पटकन उत्तर निघल. पण तुमच्या कधी कधी गोंधळ काय होतो, मॅडमनी मिळवायचे सांगितलेत की कमी करायचे सांगितलेत, हा गोंधळ ऐनवेळेस करतात, कारण अनेक घटकावर आधारित तो पेपर असतो. लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडवायचे आहेत. म्हणजे याचं उत्तर किती आलं? सहा आलं. तर हे आपण जे मोजलं तर हे दुसरी ट्रिक झाली. समजलं? म्हणजे रांगेतील स्थान या घटकावर आधारित वेगवेगळे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासायला मिळतात.